बीड जिल्ह्यात सहा नगर परिषदाच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी निवडणूक म्हणजे परळीची नगर परिषद निवडणूक होय. महायुतीच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी माझ्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल? सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, तुम्हाला महायुतीकडून उमेदवारी मिळाली आहे.
खूप खूप धन्यवाद. महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी मिळा दिल्याबद्दल मी आमचे महायुतीचे खंबीर नेतृत्व आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांचे मनापासून आभार मानते. वरिष्ठ सर्व वरिष्ठ नेतेगण, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Republican Party of India व इतर मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी यांचे देखील मी यावेळेस आभार मानते.
ताई, परळीच्या विकासामध्ये धर्माधिकारी कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. भैया असतील, तुमचे सासरे असतील, आता तुम्ही आलात, काय प्रश्न परळीतले तुम्हाला महत्त्वाचे वाटतायत आणि गेल्या नऊ वर्षापासून परळी नगर परिषदेवर प्रशासक होतं, अनेक प्रश्न परळीकरांचे प्रलंबित आहेत. तुम्ही नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाल्यानंतर कोणते प्रश्न तुम्ही सर्वप्रथम हाताळताल परळीतले?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. धर्माधिकारी कुटुंबाची परंपरा मागच्या तीन पिढ्यापासूनची अशी आहे की आणि ती ओळख अशी आहे की एक प्रकार संवेदनशीलता आणि प्रामाणिकपणा ही धर्माधिकारी कुटुंबाची ओळख आहे. तसेच मागच्या काही वर्षांपासून परळीमध्ये काही म्हणजे नियोजित प्रकल्प आहेत जे प्रलंबित राहिलेले आहेत, ते सर्वप्रथम प्राधान्यक्रमानं आम्ही पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच स्वच्छ परळी, परत समृद्ध परळी व डिजिटल परळी बनवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
ताई, सध्या एकमेकांच्या विरोधात देखील निवडणुका लढताना आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. तुमच्यासमोर विरोधकांचं देखील मोठं आव्हान आहे, त्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
लोकशाही आहे, प्रत्येकाला इलेक्शनसाठी उभा राहण्याचा अधिकार आहे. प्रत्येकजण आपापला दृष्टिकोन घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असतो. तसंच आम्ही पण आमचा एक दृष्टिकोन घेऊन उतरलेलो आहोत. आव्हान तर आहेतच, पण आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि पंकजाताई साहेब पाठीशी असल्यामुळे मला ते आव्हानं फार अशी मोठी काही वाटत नाहीत. तसेच परळीतील जनता ही आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे मला काही अडचण अशी वाटत नाही आहे.
ताई, नगर अध्यक्षपदासाठी महिलेसाठी राखीव जागा सुटली होती आणि त्यातून तुम्हाला आता उमेदवारी मिळाली आहे. असं होतं की काही एकदा महिला निवडून येतात, त्या पदावरती विराजमान होतात, मात्र त्यांचा जो कारभार आहे त्यांचे पती बघतात, असं चित्र जे आहे ते अनेकदा महाराष्ट्रात बघायला मिळालं. परळीचं चित्र नेमकं कसं असणार आहे?
नाही, मी एक अ, सुशिक्षित महिला आहे. मी आमच्या सावरकर पतसंस्थेवरती संचालक या पदावरती सध्या विराजमान आहे आणि मागच्या अनेक वर्षापासून पतसंस्थेचा कारभार मी व्यवस्थितरित्या हाताळते आहे व मला खात्री आहे की मी नगराध्यक्ष अ, पदाचा कारभार देखील व्यवस्थितरित्या सांभाळू शकेल. नगराध्यक्ष झाल्यानंतर कोणत्या कोणत्या जबाबदाऱ्या येत असतात याची जाणीव मला पूर्णपणे आहे. माझे पती स्वतः माजी नगराध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचे जे कामाची पद्धत आहे, जे काही अ, त्यांचे समर्पण आहे, धडपड आहे, ती मी जवळून पाहिलेली आहे आणि त्याच पद्धतीनं काम मी स्वतः करणार आहे. आणि माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं असल्यामुळं मी स्वतः निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी एक रबरी शिक्का बनून नाही राहणार, तर मी स्वतः लोकहिताचे जे निर्णय आहेत ते मी स्वतः घेणार आहे.
लोकहिताचे जे निर्णय आहेत ते मी स्वतः घेणार आहे. मी देखील उच्च शिक्षित आहे, असं जे आहे पद्मश्री धर्माधिकारी यांनी म्हटलं आहे. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, परळी, बीड.